नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती मेमध्ये समाज कल्याण सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण अधिकारी गट ब आणि गृहप्रमुख अशा तिन्हीचंही जाहिरात मे 2023ला आपल्याला आलेली दिसते. त्यानंतर खूप काळ उलटला, खूप महिने उलटले, त्यानंतर अभ्यासक्रम आला आणि अभ्यासक्रम आल्यानंतर आपण एक एक्सपेक्टेड ही परीक्षा केव्हा होऊ शकते हे आपण जूनमध्ये प्रयत्न केला आणि डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता असं दर्शवली होती. नंतर 15 दिवसांनी म्हटलं की या डिसेंबरमध्ये होणार नाही, कारण राज्यसेवेचा टाईमटेबल आला, राज्यसेवेची डेट आली आणि मग आपण डिसेंबरमध्येही होणार नाही. मग साधारण कधी होईल तर नवीन वर्षात म्हणजे 2024मध्ये ही परीक्षा एक्सपेक्ट आहे. आज आपण चर्चा करू की समाज कल्याणची जी परीक्षा आहे, जे 10-11 वर्षानंतर होते आहे, त्या परीक्षेला एवढा वेळ का लागतो आहे आणि ही परीक्षा केव्हा होणार आहे एक्झॅक्ट, याचं नियोजन, अभ्यासाचं नियोजन जे विद्यार्थ्यांना तुम्हाला करता येत नाही, त्याच्यावर जे तुमची चर्चा आहे की सर एक अंदाजा, एक पर्टिक्युलर काय कोणत्या महिन्यात एक्सपेक्ट आहे, तर आपण एक प्रयत्न करूया, एक नियोजन करूया आणि एक परीक्षा कधी होऊ शकते, कोणत्या महिन्यानंतर होऊ शकते याचा एक अंदाजा लावू. यासाठी जे घटक आपण कन्सिडर करतोय ते पहिला एक घटक कन्सिडर करतोय की मेमध्ये 3 परीक्षेचं नोटिफिकेशन आपल्याला आलं आहे, ज्यामध्ये समाज कल्याण सहाय्यक आयुक्ताचा आहे, अधिकारी आणि गृहप्रमुखाचा. या दोघांचं तर माहिती आपल्याला मिळाली, याचा अभ्यासक्रम आपल्याला मिळाला. या परीक्षेचा अजून अभ्यासक्रम आला नाही, हा एक फॅक्टर आहे. दुसरा फॅक्टर हा आहे, MPSCच्या अंतर्गत जर आपण बघितलं तर राज्यसेवेचा टाईमटेबल आला आहे, 28 एप्रिलला आहे. जूनमध्ये गट ब गट क ची परीक्षा आहे. अशा या काही फॅक्टरवर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की जी काही आपली परीक्षा आहे या परीक्षेचा शेड्यूल जर आपण एक तयार करायचा प्रयत्न केला, आज आपण जानेवारीमध्ये आहे, इथून जर आपण काही गोष्टी कन्सिडर केल्या, राज्यसेवेचा एक टाईमटेबल कन्सिडर केला तर माझ्या मतानुसार जानेवारी, पुढे फेब्रुवारी, पुढे मार्च, एप्रिल 28 राज्यसेवा, एकूणच सहाय्यक आयुक्ताची जी परीक्षा आहे ती ऑनलाईन होते, कम्प्युटर बेस होते, संगणकीकृत होते आणि जे समाज कल्याण अधिकारी गट ब ची परीक्षा आहे जी तुम्हाला रेग्युलर MPSC सारखी हार्ड कॉपीमध्ये परीक्षा होणार. या सगळ्या बाबींचाही विचार केला तर आपल्या लक्षात येते की परीक्षा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत होण्याची चिन्ह नाही. एप्रिलच्या नंतर ही परीक्षेचं वातावरण किंवा परीक्षेच्या संदर्भात काही गोष्टी घडू शकतात. पण जर प्लॅन करायचा असेल तर तुम्ही एप्रिलच्या नंतरचा प्लॅन करू शकता. हा एक माझा काही बेसिक घटक फॅक्टर्स काही कन्सिडर केले तर असा एक अंदाजा आपला येऊ शकतो. अंदाजा कमी जास्त होऊ शकतो, चुकू शकतो किंवा राईट पण येऊ शकतो. म्हणून एकूणच ज्या काही परीक्षा आहेत सरळसेवा भरतीच्या अंतर्गत त्यांचा जर हा टाईमटेबल आपण बघितला, जर हे असं चाललं तर या वर्षभरात एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे ज्यामध्ये एकूण सरळसेवा भरती MPSCद्वारे कोणकोणत्या परीक्षा होत आहेत, तर यामध्ये आपल्याला दिसेल 3 महत्त्वाच्या परीक्षा होणार आहेत आणि एक परीक्षा त्यामध्ये ॲड पण होऊ शकेल. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओमध्ये एक आहे समाज कल्याण ज्याच्यावर चर्चा केली आपण, दुसरं इतर मागास बहुजन कल्याण ज्याचे फॉर्म भरून घेतले गेले आहेत, तिसरं माझ्या मते एक महत्त्वाचं ज्याच्यात जास्त सरळसेवा भरतीच्या अंतर्गत जागा येतील ती म्हणजे दिव्यांग विभागाच्या नवीन मंत्रालय आपल्या देशाच्या मध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नवीन मंत्रालय जे दिव्यांग विभाग त्याच्या जागा निघतील. आणि जर वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जर मिळालंच तर आदिवासी विभागाच्या पण तुम्हाला सरळसेवा भरतीच्या जागा मिळतील. यामध्ये MSWच्या विद्यार्थ्यांसाठी पण आहे आणि इतर विद्यार्थ्यांसाठी पण जागा असतील, गॅजेटेड, नॉन गॅजेटेड आणि सहाय्यक आयुक्त पदाच्या, ज्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवू. इथे आपण थांबूया. कोणाला काही अधिक माहिती हवी असेल तर माझा हा नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअप तुम्ही करू शकता, 7666818376. इथं हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.